शिवणे उत्तमनगर कोंढवे-धावडे व न्यू कोपरे गावच्या मिळकतींना पुणे महापालिकेकडून आकारण्यात आलेल्या अन्यायकारक, अव्यावहारिक, सावकारी जिजिया कर आकारणी विरोधात समाविष्ट गावातील संतप्त रहिवासी, फ्लॅटधारक, व्यापारी, दुकानदार, कारखानदार, गोडाऊन, शेडधारक यांनी पुणे महापालिकेच्या विरोधात प्रतिकात्मक ढोल बजाके टाळेठोक हल्लाबोल आंदोलन केलं आहे. अहिरे गेट ते शिवण्यातील करसंकलन कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात खासदार सुप्रिया सुळे सहभागी झाल्या. शिवणे उत्तमनगर कोंढवे-धावडे कोपरे नागरिक कृती समितीच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नव्याने पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या 34 गावांमधील फ्लॅट तसेच बिगर निवासी मिळकतींच्या कर आकारणीतील त्रुटी यामुळे महानगरपालिकेचा येणारा भरमसाठ कर व त्यावरील जाचक व्याज याविषयी स्थानिक मिळकतदारांनी मागील 5 ते 6 वर्षापासून शासन तसेच प्रशासन दरबारी योग्य कर आकारणीची मागणी केली आहे. ग्रामपंचायतमधील फ्लॅट तसेच बिगर निवासी मिळकतींना असणारा कर आणि महानगरपालिकेत सदर गावे समाविष्ट झाल्यानंतर या मिळकतींना येणारा कर यात 10 पटीने वाढ झालेली आहे. हा कर भरणे मिळकतदारांना शक्य नाही. ही मिळकतींची कर आकारणी करताना सदर कर हा ग्रामपंचायत काळातील कराच्या रकमेच्या दुपटीपेक्षा जास्त नसावा ही मागणी समस्त मिळकतदारांनी केली होती, परंतु या मागणीला कोणतीही दाद देण्यात आलेली नाही. या कारणामुळे समस्त मिळकतदारांकडून महानगरपालिकेच्या शिवणे येथील करसंकलन कार्यालयावर ढोल ताशाच्या गजरात मोर्चा काढण्यात आला.
सर्व पक्षीय लोक एकत्र आले, त्याच्यामुळे हा राजकीय विषय नाही, एक सामाजिक विषय झालेला आहे. आणि टॅक्सवर जो अन्याय या सगळ्या गावांमध्ये होतोय त्याचा जाहीर निषेध आणि विरोध करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो.
ताई, आता हे जे होत आहे टॅक्स, आज एक व्हायरल पोस्ट होती आहे की शास्तीकरामध्ये 2% माफी केली गेलेली आहे.
माफी नाही, शब्द स्थगिती आहे. हा बघा, तुमची चुकी. हे कुठे गेला? हा, हे बघा, हे दाखवा तुमच्या चॅनलवर, म्हणजे गैरसमज नसावे. चष्मा नाही, चष्मा लावायला पाहिजे मला, बिना चष्म्याने दिसत नाही. हे घ्या, हा हे घ्या, इथे लिहिलंय बघा, स्थगिती आहे, माफी नाही आहे, स्थगिती.
पण नागरिकांमध्ये याच्यामुळे एक संभ्रम पसरतो.
या पार्श्वभूमीवर तुम्ही कशा पद्धतीने आहात?
नाही, ही स्थगिती हा कागद, दूध का दूध और पानी का पानी, let's go by data. स्थगिती, माफी नाही केलेली, स्थगिती दिली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला
पिंपरी चिंचवड आणि डोंबिवली ला जी माफी केलेली आहे तो सेम GR हा या भागासाठी त्याची अंमलबजावणी व्हावी, आमची बाकी काही मागणी नाही. ही जी सगळी 34 गावं आहेत त्याची कृती समिती आहे बघा, या कृती समितीने ह्या 34 गावांना जसा पिंपरी चिंचवड आणि डोंबिवलीला न्याय दिला तसा आम्हाला न्याय द्या, एवढीच आमची मागणी. नाही, हा प्रश्न खूप गंभीर झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कसं टॅक्स लावताय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे. आणि ही जी दडपशाही आहे, गरीब कष्ट करणाऱ्यांवर जो अन्याय करणार हे सरकार आहे, तुम्ही बघताय गेले जवळपास वर्ष झालं शेतकरी दिल्लीत आंदोलन करताय. कांद्याच्या परिस्थिती तुम्ही बघताय, रडकुंडीला आलेला आहे. आणि या राज्यामध्ये, देशामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या कुठे होत आहेत तर त्या आपल्या महाराष्ट्रात होत आहेत. मग 6,000 रुपये ते देतात, आम्ही हमी भाव देतो, डबलिंग ऑफ इन्कम, हे सगळं झालं असतं तर आत्महत्या का केल्या असत्या या शेतकऱ्यांनी? त्यामुळे अतिशय नॉन सिरियस हे सरकार आहे. ते कधी अशा कुठल्या प्रश्नासाठी दिल्लीला जात नाहीत, तिथे पाठपुरावा करत नाहीत. इथेनॉलचा यू टर्न हा चुकीचा निर्णय होता, कांद्याची निर्यात बंद करणं हा चुकीचा. कधीतरी महाराष्ट्र सरकारच्या वतीने कोणी दिल्लीला जाऊन न्याय मागितलाय का याच्यासाठी? तर कधीच नाही. आघाडीचे नियम कायदे, त्यांचे पालकमंत्री पद, सीट ह्याच्यासाठी सगळे दिल्लीला जातात, पण तुमच्या आणि माझ्या सुखदुःखासाठी, या राज्याच्या नागरिकांच्या कष्टासाठी कोणीही दिल्लीला जात नाही आणि कुठलेही निर्णय घेत नाही. हाच तर अन्याय आहे. या 34 गावांवर का एवढा राग आणि रोष? हा अन्याय काय होतोय यांच्या विरोधात? काय असं केलं? या गावांची चूक काय की पिंपरीसाठी, चिंचवडसाठी तुम्ही एक नियम लावता, डोंबिवली, आम्ही नागरिक नाही या भागाचे, या राज्याचे, या देशाचे नागरिक नाही आहोत आम्ही. मग डोंबिवलीला एक नाही, पिंपरी चिंचवडला एक आणि आमच्यावर अन्याय.